वो खाकरा में अभी अ, कोतंबीर वाला खाकरा है, चोराफड़ी कोतंबीर वड़ी का खाकरा, वड़ा पाव, वड़ा पाव ये टाइम नया कुछ लेके आए।
अच्छा, लास्ट टाइम कुछ वो पाव भाजी और वड़ा पाव, हाँ
For Christmas.
बहुत class.
This is backless.
Polish
ये कम से कम चार पाँच साल आराम से चलेगा, कुछ खराब नहीं होएगा।
ये रहता है, मतलब पानी में यूज करो तो भी।
हाँ, यूज करेगा तभी भी अपना इधर पॉलिश भी हो जाता है मैडम।
हम्म,
हाँ, ऐसा कुछ नहीं। और ये सब वन ग्राम गोल्ड में है, दो हजार का है सब।
नेकलेस है,
माझ्याकडे खादी कॉर्सेट्स आहे आणि kurties आहे.
कुर्ती,
ये डेनिम का कॉर्ड सेट है।
वाह बहुत प्यारा है,
है, फ्रिज मैग्नेट्स है। आप देखोगे तो ये ऐसे देखोगे तो यहाँ पे मैग्नेट्स है, सारे कस्टमाइज्ड है। इसके नीचे हम नाम भी लिख सकते हैं, अगर किसी को कस्टमाइज करवा के नाम लिखवाना है तो ये नाम लिख सकते हैं।
ट्रायप्लाय हॅमर आहे, ठोक्याचं, ट्रायप्लाय ठोक्याची भांडी आहेत.
छान ठोकेवाला. हम्म.
याच्यामध्ये पण तुम्हाला अठरा वीस पासून ते सव्वीस पर्यंत साईज आहे.
मंडळी नमस्कार, wiw Snehal मध्ये मी स्नेहल आज आलेली आहे vasai वेस्टच्या Dattani Mallमध्ये. नारी शक्ती महिला उद्योगिनी आयोजित भव्य असे प्रदर्शन आहे. दिनांक बारा तेरा चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि टायमिंग आहे सकाळी साडेदहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. महिला उद्योजकांचे स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला काही ना काहीतरी युजफुल अशा वस्तू मिळणार आहेत. महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी इथे नक्की या. इथे आकर्षक असा लकी ड्रॉ ठेवलेला आहे. कोणी किती रुपयाची खरेदी करू दे, त्याच्यातून एक आकर्षक असा लकी ड्रॉ निघणार आहे आणि त्यांना एक आकर्षक गिफ्ट देखील मिळणार आहे. तर मंडळी इथे खूप सुंदर असं exhibition आहे.
हाय, मेरा नाम सोनल परमार है और मेरा प्रोडक्ट का नाम है जया क्रिएशन. मेरे पास कॉट सेट और डिवाइडर सेट और दुपट्टा ड्रेस भी है. ये ट्वेल्व फिफ्टी से स्टार्ट होता है दुपट्टा ड्रेस और कॉट सेट भी है.
पूरा मतलब ready ready to wear है ना.
रेडी, हाँ, रेडी.
और वो जो वहाँ है वो
हाँ, वो भी ये अनारकली में है. इसका ब्लैक दुपट्टा है, अ, बनारसी, सॉरी.
सुंदर है. ये जो ब्लैक वाले का क्या प्राइस है?
इसका इसका सत्रह सौ पचास है.
बहुत सुंदर है. और ये
ये दो हजार का पीस है.
फेस्टिव कलेक्शन के लिए हम्म, बहुत सुंदर है.
हम्म डिवाइडर सेट है.
आपका कॉन्टैक्ट नंबर शेअर कर.
Eight seven double six eight three five four two seven.
Thank you.
हाय, uh, मेरा नाम पूजा है और uh, मैंने अभी आज वंदना मैम के साथ फर्स्ट टाइम स्टॉल लगाया है यहाँ पे और बहुत अच्छा रिस्पॉन्स है। I am very happy about this. So मेरे pass, मैं अभी I am an artist, तो बेसिकली मैं सारे हैंड पेंटेड चीज़ें बनाती हूँ। सो, अभी Christmas है तो Christmas थीम को लेके ये सारे मैग्नेट्स है, फ्रिज मैग्नेट्स है। आप देखोगे तो ये ऐसे देखोगे तो यहाँ पे मैग्नेट्स है, सारे कस्टमाइज्ड है। इसके नीचे हम नाम भी लिख सकते हैं, अगर किसी को कस्टमाइज करवा के नाम लिखवाना है तो ये नाम लिख सकते हैं। ये ट्री ऑर्नामेंट्स है, जहाँ पे Christmas ट्री पे पता है जो लगाते हैं हम हैंगर्स लगाते हैं, वो ये हैंगर्स है ये सारे।
हम्म हम्म
थोड़ा ग्लिटर इफेक्ट भी रखा हुआ है क्योंकि Christmas है तो अच्छा लगे सभी को। और काफ़ी चीज़ें बनाई है जहाँ पे किसी को बेबी हुआ है तो जीसस बेबी हो गया। ये टी कैंडल लाइट है जिसके अंदर कैंडल रख के आप Christmas ट्री के सामने रख सकते हो।
बराबर.
अ, ये सारा हमारा हिंदू रिलीजन के हिसाब से हो गया।
ये बहुत, हाँ.
स्वामी समर्थ को मैं बहुत मानती हूँ, सो जनरली स्वामी समर्थ के लिए, अ, स्वामी के लिए ये बनाया है। ये सारे अभी उत्तरायण आ रहा है, मकर संक्रांति, हल्दी कुमकुम प्लेट, ये सारे टी कोस्टर्स है जिसे मंडला में बनाया है।
हम्म मकर संक्रांति में बहुत सुंदर है.
ये मिरर वर्क है, ये जो ये बटरफ्लाई जैसा वॉल हैंगिंग हम बना सकते हैं।
तो बहुत क्लासी है. हम्म बहुत सुंदर,
ये पूरा कस्टमाइज्ड है, आप अपना नाम लिखवा के भी आ, ये बुक मार्क्स बनवा सकते हो मेरे पास से, जो मैं आपको बना के दूंगी।
बहुत क्लास.
ये सारे हैरी पॉटर कॉमिक रिलेटेड, अभी सब सब चीज़ें आ गई है तो थोड़े बच्चों के लिए भी कॉमिक बनाने के लिए आ, ये मैग्नेट्स है।
ये भी बहुत प्यारा है.
आ, ये आपका मंडला आर्ट हो गया मिरर वर्क के साथ, आ, जिसमें इसको लिप्पन क्ले बोलते हैं, तो ये क्ले से बनता है।
अच्छा, बहुत सुंदर.
ये मैं इसके क्लास भी लेती हूँ, इसको मैं सिखाती भी हूँ, ठीक है।
हाँ क्या, अच्छा,
ये सारे बुक मार्क्स हो गए, अगेन हैरी पॉटर फैंस, फ्रेंड्स के फैंस।
बहुत सुंदर. हम्म
और ये भी लिप्पन आर्ट है, आ, अलग तरीके से बना है, इसको बोहो प्लस लिप्पन दोनों बोलते हैं।
बहुत सुंदर है. अच्छा,
आ, सब चीज़ें मेरी कस्टमाइज्ड है। और आ, ये रंगोली के स्टैंसिल्स है, अगर घर में किसी को रंगोली नहीं आती और डायरेक्ट लगा सकते हैं उन लोग।
हम्म हम्म
और आ, बस ये रेंज है फिलहाल, तो बहुत सारे रेंज है।
आपको अगर कांटेक्ट करना कांटेक्ट करना है तो?
हाँ, सो ये मेरा कॉल ब्रू करके जो पेज है इसको फॉलो करिए, इस पे कांटेक्ट कर सकते हो। आ, उसमें अगर आप चाहिए तो यहाँ पे मेरे बारे में लिखा है। मेरा जो नंबर है वो है eight seven nine three five four one triple nine. आप मुझे डायरेक्टली मैसेज कर सकते हो। और वेराइटीज़ काफ़ी है, birthdays related, parties related, kitty parties, शादी के लिए। जैसे ये मैंने लास्ट बनाया था शादी में, एक हैम्पर गया था जिसमें राधा कृष्ण का आ, मैंने गिफ्टिंग दिया था। It's a magnet जिसके अंदर नाम लिखा था, दुल्हन का नाम और दूल्हे का नाम।
बहुत सुंदर है. अच्छा,
सो जनरली आप ये कस्टमाइज करवा सकते हो, ये एक मेमोरी हो जाती है हर एक के लिए।
कस्टमाइज करके थे. Thank you.
And thank you so much ma'am.
Stall आहे ए आर कुकवेअरचा. Hello ma'am.
Hello, good evening. माझं नाव अश्विनी रॉड्रिक्स.
नारी शक्ती महिला उद्योजिकामध्ये माझा ए आर कुकवेअर हा स्टॉल नंबर तीन आहे. तर आपल्याकडे ट्रायप्लायचे कुकवेअर आहेत, ट्रायप्लायची कढई आहे. त्यानंतर सोळापासून ते सव्वीसपर्यंत याच्यामध्ये साईज आहे. त्याचा बॉटम एकदम हेवी आहे.
काय काय प्राइस जाते ह्याची?
ही बावीसची कढई आहे, पंधराशे झाकणासहित. ह्याला असं स्टीलचे झाकण येतात हे पहा.
हम्म.
त्यानंतर हे ट्रायप्लाय हॅमर आहे, ठोक्याचं, ट्रायप्लाय ठोक्याची भांडी आहेत.
छान. ठोकेवालं. हम्म.
याच्यामध्ये पण तुम्हाला अठरा वीस पासून ते सव्वीस पर्यंत साईज आहे.
हे पण विथ हँडल, विदाऊट हँडल येतं?
विथ नाही, हे फक्त विथ हँडल आहे आणि ट्रायप्लाय हे विदाऊट हँडल आहे.
अच्छा. ओके.
टासला म्हणतात ह्याला.
हम्म, छान आहे.
हे अठरा पासून सव्वीस पर्यंत आपल्याकडे आहेत. त्यानंतर हे कॅसरॉल आहे. हे कॅसरॉल म्हणजे हे बिर्याणी पॉट आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे हे वीस पासून ते आपले चोवीस पर्यंत आहे.
ओके.
आणि हे हंडी कॅसरॉल आहेत, हे पहा किती क्यूट आहेत.
छान आहेत. सुरेख, मस्त दिसतात.
हे सोळा पासून ते आपल्याकडे चोवीस साईज पर्यंत आहे. त्यानंतर ट्रायप्लाय मध्ये ह्याला लंगडी बोलतात. हे पहा एकदम हेवी बॉटम आहे. Fish curry, mutton curry, chicken curry बनवण्यासाठी एकदम बेस्ट आहे.
छान.
याच्यामध्ये पण आपल्याकडे वीस पासून ते सव्वीस पर्यंत साईज आहे. त्यानंतर टोप आहेत, पातेली, हे बघा, हे सगळ्यात छोटं चौदाचं आहे.
पातेली आहेत. हम्म. छान.
चौदा पासून ते अठ्ठावीस पर्यंत पातेली आहेत.
आणि
त्यानंतर हे तडका पॅन आहे पहा, ट्रायप्लायचा हा तडका पॅन आहे. त्यानंतर आपल्याकडे फ्राय पॅन आहे. हे आपल्याकडे आहे वीस पासून ते चोवीस पर्यंत आहे.
हे सॉस पॅन.
हे सॉस पॅन आहे. हे हे ट्रायप्लायचं सॉस पॅन आहे, हेवी बॉटम आहे.
छान.
हे आपल्याकडे आहे सोळा, अठरा आणि वीस. त्यानंतर हा वोक आहे, चायनीज वोक. हा छोटी साईज आहे आणि माझ्याकडे मोठी साईज पण आहे, एकदम मजबूत आहे, हेवी बॉटम आहे.
छान. हम्म. छान.
आता हे झालं सर्व ट्रायप्लाय. ही इंडक्शनवर, कॉईलवर, हॉटप्लेट आणि डिशवॉशर या सर्वांना चालतात. आणि ही जी ट्रायप्लाय आहे, हे जर तुम्ही बल्कमध्ये म्हणजे पाच किलो किंवा पाच किलोच्या वर जर घेत असाल तर तुम्हाला एट फिफ्टी रुपीज के जीनी ही भांडी मिळतील, किलोवर मिळतील.
ओके.
त्यानंतर आता हे honeycomb, honeycomb triply stainless steel honeycomb. सगळ्यात पहिलं म्हणजे काय, हे जे ब्लॅक दिसतंय हे स्टीलची लेझर प्रिंट केलेली, हे कधीच निघत नाही.
हम्म.
हे पहा, हे तुम्ही कशाने स्टीलचा चमचा वापरा किंवा काथ्या वापरा, हे निघत नाही.
सुरीने जरी काय केलं, हम्म. काही केलं तर, हां.
आणि दुसरं म्हणजे तेल कमी लागतं, चिकटत नाही, जळत नाही, करपत नाही, जळालेले डाग तेलाचे राहत नाही. याच्यामध्ये फ्राय पॅनमध्ये वीस पासून चोवीस पर्यंत साईज. कढई आहे, टासला, चपाती तवा, चपाती तवा, डोसा तवा. हे कास्ट आयर्न आहे. हा टू इन वन तवा आहे, डोसा तवा आणि ह्या बाजूला ग्रिल, ग्रिलिंग पण करू शकता.
अच्छा, आणि त्याला त्याला सिलिकॉनचं हे दिलं ना हँडल.
हे पहा, आणि हे सिलिकॉनचे हँडल पकडण्यासाठी दिले.
छान.
याची प्राइस पंधराशे आहे. हे फ्राय पॅन आहे, कढई आहे आणि हे आप्पे पात्र आहे. हे नऊचं आहे आणि हे खाली बाराचं आहे. आणि ही पूर्ण वळसवलेली भांडी आहेत, रिफाईंड ऑइलमध्ये ही वळसवलेली आहेत.
छान. आणि हे काय कुकर?
नंतर ट्रायप्लायमध्ये कुकर आहेत. हे पहा, याला पाच वर्षाची वॉरंटी आहे. हा दीड लिटरचा कुकर आहे.
हा दोन लिटरचा आहे आणि तीन आणि पाचची पण साईज माझ्याकडे अवेलेबल आहे. कढईमध्ये सगळ्यात मोठी बत्तीसची साईज पण माझ्याकडे अवेलेबल आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर कर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven double five eight six two six double five three. नक्की तुम्ही व्हिजिट करा ओल्ड दत्तानी मॉलमध्ये स्टॉल नंबर थ्रीला. Thank you.
Thank you.
Hi, I am Rasika Collection and माझ्याकडे खादी कॉर्सेट्स आहेत आणि kurties पण आहेत आणि कॉटनमध्ये कॉर्सेट्स आहेत माझ्याकडे.
Hello, hi. Kurti,
कुर्ती, शॉर्ट kurties आहेत,
long kurtis
long kurties आहेत.
आहेत. हां, thank you.
या.
तर ताई, आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय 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 रेंजपासून मिळतात
सो आमच्याकडे अ, साडेतीनशे पासून ते बाराशे पर्यंतचे रेंज आहेत. अ, कुर्ती सायझेस सगळे मिळतील, M L X L double X L double X L आणि फोर एक्सेल, फाईव्ह एक्सेल.
आणि सायझेस? अच्छा, एक एक कुर्ती ओपन करून दाखवशील का मला?
हां, एक कुर्ती दाखवते मी तुम्हाला. ही एक शॉर्ट कुर्ती आहे खादीमध्ये. This is pure khadi cotton. ही तुम्हाला थाय थाय लेंथपर्यंत कुर्ती मिळेल.
खूप छान.
बाकी ज्या kurties आहेत, काही आमच्याकडे लॉंग kurties प्लस त्याच्याबरोबर पॅन्ट्स पण आहे. हे एक पॅटर्न आहे.
ओके, म्हणजे सेट आहे. हो,
हां, this is pure khadi cotton material with pants.
okay, छान.
So these are the pants.
ह्याचं काय प्राइस जाते?
This is for five fifty.
खूप छान,
हे फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. kurties ज्या आहेत त्या आमच्याकडे स्लीवलेस पण आहेत. सो हे दोन पॅटर्न्स आहेत आमच्याकडे. हे pure khadi cotton, back and front print आहे याच्यावरती.
छान,
आणि अ, हे पण एक पॅटर्न आहे. This is a normal material.
खूप सुरेख.
This is the card. This is the number.
तर तुम्ही या रसिकाज कलेक्शनचे कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे दिलेत, त्यांना तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
ब्लेझर्स वगैरे पण बनवते, ऑर्डरवर ब्लेझर्स.
हो का? त्यांचे हॅलो,
हाँ मैडम, मेरा नाम नसीमा शेख है. हाँ, मेरे पास तो one gram gold jwellery सब मिलता है. ये सब बांगड़िया है, वन ग्राम गोल्ड वाला है.
अच्छा, क्या से क्या रेंज तक है?
हाँ, ये ढाई हजार वाला है, डेढ़ हजार है, दो हजार है, सब अलग अलग प्राइस में है.
अच्छा, और ये कितना दिन तक रहता है ये पॉलिश?
ये कम से कम चार पाँच साल आराम से चलेगा, कुछ खराब नहीं होएगा.
रहता है, मतलब पानी में यूज करो तो भी?
हाँ, यूज करेगा तभी भी अपना इधर पॉलिश भी हो जाता है मैडम.
हम्म,
हाँ, ऐसा कुछ नहीं. और ये सब वन ग्राम गोल्ड में है, दो हजार का है सब.
नेकलेस है. अच्छा,
हाँ, ये भी बाईस सौ का है, सब अलग अलग प्राइस में मिल जाएगा. ये ब्रेसलेट है.
नेकलेस है, मंगलसूत्र है, इयरिंग्स है, अ, बहुत, और ये सब इमिटेशन jwellery भी है.
हम्म, ये भी सब. हाँ हाँ, इधर सब jwellery है. ये अमेरिकन डायमंड में वन ग्राम गोल्ड वाला jwellery है सब.
अच्छा,
ये है अपना इधर सब अच्छा अच्छा चीज मिलेगा आपको.
हम्म,
ये भी कान का है मैडम।
हम्म,
हाँ, रेगुलर पहना तो खराब।
खूब. आपका कांटेक्ट नंबर दीजिए ना.
Seven triple six double nine four five two one.
Thank you.
हाँ.
हेलो.
हाय, मेरा नाम प्रियंका पुजारी है और अ, मैं मेरे ब्रांड का नाम है वाइब लेन स्टूडियो। ओके, तो मेरे पास सब पार्टी वेयर्स है, normal daily wears, crop top, skirts, co-ord sets.
Corset एक देखे.
हाँ, स्कर्ट्स, एक ये डेनिम, एक एक ये डेनिम का कॉर्ड सेट है।
वाह, बहुत प्यारा है, मस्त है.
और
क्या से क्या रेंज तक है वो?
Co-ord sets ranges from two thousand है और वैसे कपड़े क्रॉप टॉप फाइव हंड्रेड से स्टार्टिंग है, टिल टू थाउजेंड फाइव hundred तक क्लोथ्स है। पार्टी वेयर्स भी है मेरे पास।
हम्म, बहुत सुंदर है.
और अ, अभी जैसे Christmas और न्यू ईयर आ रहा है तो I have velvet collection, red for Christmas.
बहुत class.
This is backless.
अच्छा, बहुत अच्छा है. आपका कांटेक्ट नंबर बोलिए ना.
Nine one six seven three zero nine five one eight.
Thank you.
Thank you.
नमस्कार, मेरा नाम हिना सावला है. मेरे प्रोडक्ट है जैन मम ब्रांड है मेरी और सारे ड्राई नाश्ते हैं और स्वीट्स में खजूर पाक, ड्राई फ्रूट लड्डू, खजूर पाक, अंजीर पाक और सगळे मतलब सब तिल की चिक्की, सिंग की चिक्की, वो सब है और सब गुजरात नक के नाश्ते.
हाँ, क्या है ये?
ये बा, पा, अपना पत्ता बाकरवड़ी है, ये सेव है और ये चिवड़ा है,
और ये सब चीज ली.
चिजलिंग है और फ्रेंच फ्राइज है और रोस्टेड चिवड़ा है
हम्म, अच्छा, ओके.
और शरबत के सारे छोटे बॉटल्स है. टू फिफ्टी के.
अच्छा, ये कुछ नया ऐड किया क्या?
हाँ, नया ऐड किया, ये भी नया ऐड किया. फिर ये सब चिप्स है, पोटैटो चिप्स फ्लेवर वाले.
ओके, अच्छा. लास्ट टाइम कुछ एक खाकरा का आइटम था वो.
हाँ, वो खाकरा में अभी कोतंबीर वाला खाकरा है, चोराफड़ी कोतंबीर वड़ी का खाकरा, वड़ा पाव, वड़ा पाव ये टाइम नया कुछ लेके आए,
अच्छा, लास्ट टाइम कुछ वो पाव भाजी और वड़ा पाव. हाँ, अच्छा, कुछ यूनिक लाते हो हमेशा.
यूनिक. हाँ हाँ
thank you, मस्त है. मैम, आपका कॉन्टैक्ट नंबर बोलो.
हाँ, मेरा नंबर है nine eight two one five double seven one five four.
ते
नमस्ते, मेरा नाम मालती गुप्ता है और मेरा रॉयल जयपुरी माउथ फ्रेशनर का प्रोडक्ट है. ये सब मेरा राजस्थान भीलवाड़ा से आता है.
क्या क्या है बताएंगे?
चूरन में डाइजेशन का अकॉर्डिंग है, हींग पेड़ा, अनारदाना, राम लड्डू, आंवला है और बहुत सारे पान के फ्लेवर में है, जिसमें मकई पान, बनारसी पान, केसर गुलकंद सेवन सीड्स, हर्बल मुखवास, फ्रूट जेली है जो कलिंगड़ के फ्रूट में है, टेस्ट में है और मिक्स फ्रूट में है, मैंगो स्लाइस है, ऑल ओवर माउथ फ्रेशनर की मतलब पचास से साठ वैरायटी आपको मिल जाएंगी।
ये ये क्या है? आपका contact number?
Eight six nine three zero six zero three two zero और ये मेरा कार्ड भी है।
तर मंडळी, जर तुम्हाला ह्यांच्याकडचा मुखवास हवा असेल तर या कार्डवर जे डिटेल्स दिले त्यांना नक्की संपर्क करा. Thank you.
Thank you, thank you so much.
Hello.
Hello, मेरा नाम राधिका है। मैं जे आर एस clothing से हूँ। मैं kids के कोट सेट्स kids के coord sets, girls and boys दोनों के कोट सेट है मेरे पास। जीरो से लेके जीरो मंथ से लेके थर्टीन फोर्टीन इयर्स तक है। अलग अलग वेरिएशन देखने को मिल जाएंगे, फुल में, हाफ में।
हम्म बहुत सुंदर है. कैसे, क्या रेंज तक है?
अ, मेरे पास थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है। ऐसे बैक प्रिंट वाले पूरे कोट सेट्स है। थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है, अप टू सिक्स फिफ्टी।
बहुत सुंदर है, अच्छा कलेक्शन है. गर्ल्स और बॉयज दोनों के है ना?
वो दोनों के लिए है।
मस्त आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. तर ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. खूप छान. झेन क्रिएशन यांचा स्टॉल आहे आणि सुंदर इमिटेशन jwellery आहे नाही? अच्छा, वन ग्रॅम गोल्डचं हे jwellery आहे. हे बघा, बघू शकताय. आणि वन इयरची गॅरंटी आहे इथे. सुंदर असं हे कलेक्शन आहे. ताई, ह्याचं काय प्राइस आहे? छान. आणि मंगळसूत्र? आणि एक वर्षाची गॅरंटी आहे. सुरेख आहे. नमस्कार.
माझ- माझं नाव आरती नागपाल. मी टपरवेअरमध्ये मॅनेजर आहे गेले सत्तावीस वर्ष. हे माझे टपरवेअरचे प्रॉडक्ट्स आहेत. लिक्विड टाईट आहे, एअर टाईट आहे, बॉटल्स आहेत तीनशे दहा एम एलपासून ते दोन लिटरपर्यंत. ड्राय स्टोरेजचे डबे आहेत, त्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहेत. आणि आम्ही इकडे वंदना मॅडम बरोबर नारी शक्तीमध्ये, नारी उद्योगिनी,
नारी शक्ती महिला उद्योगिनी.
हा, नारी शक्ती महिला उद्योगिनीमध्ये आम्ही दरवेळेला इकडे टेबल लावतो.
Thank you.
Welcome.
नमस्कार, मी सुजाता बोलते, सुजाता हादिमनी आणि माझं ब्रँडचं नाव आहे डेम अटायर.
नमस्कार.
तुम्ही जसं बघू शकता, माझ्या स्टॉलवरती तुम्हाला सगळे साऊथचे कलेक्शन भेटेल. साऊथ सेमी सिल्कचा आणि मलबरी सिल्क आणि वेगळंच टेक्स्चर असलेला तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये भेटेल आणि पट्टू सिल्कमध्ये आहे. आणि आपल्याजवळ जे इरकल साड्या आहेत,
त्या सहा वार हे फक्त नऊशेला आहे आणि तुम्हाला लिनिन कॉटन लिनिन कॉटनमध्ये आहे.
इरकलची काय रेंज जाते? कलर छान आहेत. वाव,
त्याच्यामध्ये पण कलर्स, भरपूर कलर्स भेटून जाईल.
आता संक्रांतीसाठी छान आहे.
हां, संक्रांतीसाठी स्पेशल आपल्याजवळ येणार आहेत ब्लॅक कलेक्शन आणि तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये भेटेल.
हो का?
आपलं जे आहे अ, हे सॉफ्ट सिल्कचा आपण शो स्टॉपर बोलू शकतो. हे माझा स्टॉलचा शो स्टॉपर आहे, जे माझं हे हो मोस्ट सेलिंग आहे.
मोस्ट सेलिंग.
तर हे तुम्हाला फक्त पंधराशेला भेटणार आहे आणि खूप तुम्ही ऑफिशियल wear घालू शकता आणि तुम्ही ओकेशनली घालू शकता.
खूप छान. हो, म्हणजे कुठल्याही ओकेजनला घालू शकतो.
एकदम सॉफ्ट आहे, तुम्हाला टच सेन्स कळेलच ते. आणि आपल्याला हे बघा,
खूप छान, मस्त आहे,
आणि याच्यामध्ये भरपूर कलर्स भेटेल तुम्हाला.
खूप छान आहे.
आणि ह्या टिश्यू सिल्कच्या आहेत, टिश्यू सिल्कमध्ये आहेत. हे फुल भरीव आहेत आणि तुम्हाला ते हे ब्रोकेट सिल्क पण भेटेल.
सुरेख, खूप छान,
ह्याच्यामध्ये पण हे फक्त दोन हजार दोनशेचं आहे. आता वेडिंग सीझन आहे, त्यामुळे आता ह्या कलेक्शन आहेत.
खूप छान.
आणि पोचिमपल्ली आहे, क्रेप सिल्क आहे.
तुझा नंबर सांगते का?
हो, माझा नंबर आहे seven two seven four seven six seven four eight five eight nine.
Thank you.
Hello, me Shraddha More.
Hello,
माझं स्वामिनी कलेक्शन आहे. माझ्याकडे कॉटन ड्रेस मटेरियल आहेत, हँडलूममध्ये थ्री पीस मटेरियल्स आहेत, कॉट सेट्स आहेत, शॉर्ट कुर्ताज आहेत. नारी शक्तीचं इथे ब- प्रदर्शन चालू आहे वसई दत्तानी मॉलमध्ये. तुम्ही येऊन इथे.
ह्याचं काय रेंज आता?
ह्याचं फिफ्टीन हंड्रेड आहे फाय एक्सेलमध्ये.
हे काय आहे?
हे हँडलूम कॉटन मटेरियल आहे, ड्रेस मटेरियल्स टू पीसमध्ये आहेत. असे. हे जॅकेट आहे, हे पण मटेरियलच आहे.
अच्छा.
एक युनिक असं मटेरियल्स आहे जे नॉर्मली इथे आपल्याला मिळणार नाहीत मुंबईत.
हम्म.
वेगवेगळे आहे व्हरायटी त्याच्यामध्ये.
ह्याला काय म्हणतात ह्याला?
हँडलूम आहे, ह्याला जॅकेट म्हणतो.
सुरेख, मस्त.
सुंदर असं वर्क आहे.
तर बेसिकली सगळं तुझ्याकडे ड्रेस मटेरियल आहे.
ड्रेस मटे dresses आहेत, विथ स्टिच आहेत.
अच्छा.
हे बघा, असं कॉट हे मटेरियल फॅब्रिक आहे.
नाही, हे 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 फॅब्रिक आहे ना, ड्रेस मटेरियल, आणि हे रेडी टू wear आहेत ना?
हा, रेडी टू wear आहे. रेडी टू wear मध्ये हे बघा,
हम्म, छान. सायझेस
सायझेस फाय एक्सेल पर्यंत अवेलेबल आहेत.
छान, सुरेख आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
ह्याचं इलेव्हन फिफ्टी आहे.
Thank.
कॉटसेट आहे हा, प्युअर कॉटन आहे.
तुझा कॉन्टॅक्ट नंबर शेअर कर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two two six two four eight four one.
Thank you.
नक्की व्हिजिट द्या स्वामिनी कलेक्शन.
कोणाला हिच्याकडचे dresses किंवा फॅब्रिक हवं असेल तर हे इथे नक्की संपर्क करा. लकी ड्रॉ आहे आणि प्रत्येक जो कोणी खरेदी करेल त्याच्यातून एक इथे रोज लकी ड्रॉ काढला जातो आणि त्याला एक आकर्षक गिफ्ट दिलं जातं. ह्या exhibition च्या ऑर्गनायझर वंदना पाटील यांनी ह्या महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी सेल म्हणतो तो जास्त होईल अशा स्टॉल धारकांना एक गिफ्ट ठेवलेलं आहे. तर मंडळी, ह्या सगळ्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांनी इथे नक्की या. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.